श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी काही वास्तू टिप्स पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जेव्हा आपण नवीन ठिकाणी जातो तेव्हा आपल्या घराला सकारात्मक ऊर्जा हवी असे प्रत्येकाला वाटत असते. सजावटीच्या वस्तू ठेवण्यापासून ते रंगसंगती बदलण्यापर्यंत आपण त्या जागेचा बराच विचार करतो आणि तिथेच वास्तुशास्त्राचा आपल्याला उपयोग होतो. वास्तुतत्वानुसार बदल केल्याने तुम्हाला तुमच्या घराची सकारात्मक ऊर्जा, आरोग्य, आर्थिक स्थिरता आणि व्यावसायिक करिअर सुधारण्यास मदत मिळू शकते. योग्य वास्तू टिपांचे पालन केल्यास सकारात्मक आणि उपचारात्मक परिणाम मिळतात, जे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात चमत्कार करू शकतात. चला तर मग, सकारात्मक ऊर्जेसाठी प्रवेशद्वार वास्तू टिप्स. तुम्ही कोणतीही शोपीस किंवा सजावटीची वस्तू, ते कारंजे किंवा कृत्रिम झाड प्रवेशद्वाराच्या अगदी समोर ठेवू नये, कारण ते घरात प्रवेश करण्यापासून सकारात्मक ऊर्जेला अडथळा आणू शकतात आणि घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा राहत नाही. असे म्हटले जाते की बुद्धांची मूर्ती वाईट आत्मे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते. म्हणून तुमच्या घरातील आणि तुमच्या कुटुंबातील सुसंवाद विस्थापित करण्यासाठी, सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी तुम्ही प्रवेशद्वाराजवळ बुद्धांची मूर्ती ठेवू शकता. घराची एंट्री नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजे, कारण ती घरातील शक्तीसाठी प्रवेश आहे. स्वच्छ प्रवेशद्वार आणि सुशोभित गेट सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि संपत्ती देखील आकर्षित करेल. सकारात्मक ऊर्जेसाठी लिव्हिंग रूम वास्तू टिप्स. लिव्हिंग रूमचे वातावरण योग्यरीत्या असणे गरजेचे आहे. अतिथींचे प्रथम स्वागत करतो ते ठिकाण देखील म्हणजेच दिवाणखाना फिकट गुलाबी, पांढरा, मलई, बेज आणि फुलांचा पांढरा यासारख्या फिकट रंगांनी रंगवावा. प्रत्येक रंगाचा स्वतःचा सकारात्मक प्रभाव असतो. उदाहरणार्थ, हलका गुलाबी रंग शुद्धता वाढवतो, तर पांढरा उबदारपणा आणतो. त्याचप्रमाणे क्रीम, बेज आणि फुलांचा पांढरा रंग अनुक्रमे शांतता, परिपूर्णता आणि सौंदर्याशी संबंधित आहेत. तसेच तुम्ही राहत्या घरामध्ये कॅक्टस ठेवू नये, कारण या वनस्पतीमध्ये नकारात्मक वातावरण आहे, ज्यामुळे घरात राहणाऱ्या सदस्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. त्यामुळे लिव्हिंग रूममध्ये ठेवल्यास वनस्पती सदस्यांमधील संबंधामध्ये उदासीनता आणू शकते. त्यामुळे असे काटेरी वनस्पती आपण घरामध्ये दिवाणखान्यात ठेवू नयेत.
सकारात्मक ऊर्जेसाठी बेडरूममधील वास्तू टिप्स. बेडरूममध्ये पलंग दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावा, कारण वास्तुशास्त्राच्या तत्वानुसार ते मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. तसेच प्रणय किंवा उत्कटता दर्शवण्यासाठी तुम्ही बेडिंग गुलाबी किंवा लाल रंगात ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बेडरूमसाठी आणखी एक महत्त्वाची वास्तू टीप म्हणजे आरसा किंवा टेलिव्हिजन बेडला लागून असू नये. यामागचे कारण असे की झोपताना आरशात माणसाचे प्रतिबिंब पडल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. त्यामुळे बेडरूममध्ये मोठा आरसा आणि टेलिव्हिजन, TV यासारखे सेट आपण बेडरूममध्ये ठेवू नयेत. सकारात्मक ऊर्जेसाठी बाथरूम वास्तू टिप्स. बाथरूम किंवा टॉयलेटच्या भिंती हलक्या पेस्टल शेड्सने रंगवल्या पाहिजेत. तुमचा दिवस चमकदार रंगाने आणि सकारात्मक वातावरणाने सुरू होईल याची खात्री करण्यासाठी गुलाबी, ऑफ व्हाईट आणि हलका निळा यासारखे रंग सर्वात योग्य आहेत. आपण बाथरूमसाठी याच रंगाची निवड करावी. सकारात्मक सूर्यप्रकाश घरात प्रवेश करेल याची खात्री करून नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाण्यासाठी बाथरूममध्ये लहान खिडकी असावी. खिडक्या बाहेरून उघडल्या गेल्या पाहिजेत. खिडकीसाठी जागा नसल्यास किमान योग्य वायुविजनाची तरतूद असावी. आज आपण अशा प्रकारे वास्तू टिप्स या सकारात्मक ऊर्जेसाठी पाहिल्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.